नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं शौर्य करिअर अकॅडमी या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मी असिस्टंट प्रोफेसर रमेश घोरपडे. आपण बार्टी, टी आर टी यांच्याविषयी काही माहिती पाठीमागे घेऊन आलो होतो. तर आता या पाचही संस्था वेगवेगळ्या पदांसाठी, वेगवेगळ्या प्रशिक्षणासाठी इथे जागा आलेल्या आहेत आणि त्या जागेसाठी इथे फॉर्म भरण्याची जी काय तारीख आहे ही तारीख आज निश्चित झालेली. ही जी लिंक आहे ही लिंक सुरू झालेली विद्यार्थी मित्रांनो. तर आता समजून घ्या कोणत्या संस्थेच्या अंतर्गत कोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता येईल. बार्टी ही जी संस्था आहे या संस्थेमध्ये प्रामुख्याने एस सी कॅन्डिडेट जे आहेत हे एस सी कॅन्डिडेट फॉर्म भरू शकतात. आणि त्यानंतर टी आर टी I ही जी आहे या टी आर टी I मध्ये एस टी कॅन्डिडेट जे आहेत हे एस टी कॅन्डिडेट फॉर्म भरू शकणार आहेत. आदिवासी मुलं या संस्थेच्या अंतर्गत प्रशिक्षण घेऊ शकतात. आणि त्यानंतर सारथी ही जी संस्था आहे सारथीच्या माध्यमातून S B S E B C नावाची जी काय कास्ट आहे ही या कास्टचे विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकणार आहेत. आणि यामध्ये कोणत्या कास्ट येतात तर विद्यार्थी मित्रांनो मराठा ही कास्ट येईल आणि त्याचबरोबर कुणबी ही एक कास्ट येणार आहे, हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. आणि त्यानंतर महाज्योती ही जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून प्रामुख्याने ओबीसी कॅन्डिडेट जे आहेत ते फॉर्म भरू शकतील, एन टी कॅन्डिडेट फॉर्म भरू शकतील, व्हीजे या कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतील आणि त्यानंतर एस बी सी या कॅटेगरीचे फॉर्म भरू शकतील विद्यार्थी. महाज्योती या विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि त्यानंतर आर टी ही जी संस्था आहे या संस्थेच्या अंतर्गत एस सी कॅटेगरीतील परंतु कास्ट कोणती असली पाहिजे तर मातंग असले पाहिजे. तर मातंग असलेले जे काही मुलं आहेत किंवा त्या कास्टचे जे काही मुलं आहेत ते या संस्थेमधून प्रशिक्षण घेऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. आता हे समजून घ्या की या ज्या संस्था आहेत या संस्था कोणत्या स्वरूपाच्या सीईटी आयोजित केलेल्या आहेत या संस्थेच्या माध्यमातून, तर हे लक्षात घ्या. इथे तुम्हाला बार्टीच्या माध्यमातून तुम्हाला सरळ सेवेचे फॉर्म सुटलेले आहेत आणि त्याचबरोबर पोलीस भरती आणि आर्मी भरती, तर तुम्हाला पोलीस भरतीचा जो काय टॅब आहे तो ओपन करायचा आहे. त्यानंतर टी आर टी I साठी पण पोलीस भरती आणि सैन्य भरती. त्यानंतर खाली इथे आर टी जे आहे आर टी मध्येही सैन्य भरती आणि पोलीस भरतीचे जे काय प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण सुरू करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या जे दोन एक्झाम आहेत किंवा या जे दोन संस्था आहेत सारथी आणि महाज्योती या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून एम पी एस सी आणि यू पी एस सी या दोन एक्झामसाठी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर यासाठी कृपया तुम्ही फॉर्म भरायला हवा. ओके, तर अशा पद्धतीने हे जे फॉर्म सुटलेले आहेत हे फॉर्म व्यवस्थितरित्या तुम्हाला भरायचे आहेत. आणि आता पुढे आपण पाहूयात की या फॉर्मची जी काय लिंक आहे ही लिंक आलेली आहे. या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्यवस्थित ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, परंतु यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत हे आपल्याला समजून घेणं जरा गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी व्यवस्थित डॉक्युमेंट समजून घ्या, कोणत्या स्वरूपाचे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित जमा करा आणि जमा झाल्यानंतरच फॉर्म भरा. व्यवस्थित माहिती सर्वांना मिळाली पाहिजे ही याची थोडीशी जाणीव राहू द्या आणि माहिती घेऊनच तुम्हाला व्यवस्थित फॉर्म योग्य त्या संस्थेमध्ये भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता बघा आपण समजून घेऊयात की इथे तुम्हाला कोणत्या स्वरूपाचे डॉक्युमेंट लागणार आहेत. तर बघा, दहावीचं तुम्हाला गुणपत्रक लागणार आहे, म्हणजे मार्कशीट लागणार आहे आणि त्याचबरोबर बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे, ज्याला तुम्ही प्रमाणपत्र म्हणणार आहात. तर दहावीचं मार्कशीट आणि त्याचबरोबर बोर्ड सर्टिफिकेट आणि त्यानंतर बारावीची मार्कशीट आणि त्याचबरोबर बोर्ड सर्टिफिकेट या दोन्हीही गोष्टी तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत. हे दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला घ्यावे लागतील, अपलोड करायचे आहेत. आणि पदवी जी आहे डिग्री, तर तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर असेल तर ओके, आणि ग्रॅज्युएशन झालेलं असेल मित्रांनो तर तुम्हाला मार्क मार्क मेमो आणि त्याचबरोबर तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट किंवा ते प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, जे डिग्रीचं असलं पाहिजे, डिग्री सर्टिफिकेट त्याला तुम्ही म्हणू शकता. आणि एक समजून घ्या, हे जे डिग्री सर्टिफिकेट आहे किंवा डिग्रीचे जे काय डॉक्युमेंट आहेत हे डॉक्युमेंट प्रामुख्याने सारथी आणि महाज्योती या दोन एक्झामसाठी एकदम म्हणजे कंपल्सरी आहेत. बाकीच्यांना बारावी जरी असेल तरीही चालेल. बाकीच्या परत एकदा व्यवस्थित ऐका, बाकीच्या संस्थांमध्ये तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल आणि तुम्ही त्या कॅटेगरी मध्ये बसत असाल तर तुम्हाला फक्त आणि फक्त बारावी शिक्षण पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ग्रॅज्युएशन असण्याची आवश्यकता नाही, परंतु जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर कृपया ग्रॅज्युएशनचे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, ज्याला तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र म्हणताय, म्हणजे थोडक्यात डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे. आणि डोमासाईल सर्टिफिकेट हे प्रामुख्याने नगर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, ग्रामसेवकच्या माध्यमातून तुम्हाला तहसीलदार तहसील कार्यालय जिथे आहे त्या तहसील कार्यालयाच्या माध्यमातून हे मिळेल, याची थोडीशी खात्री करून घ्यावी. ओके, माही सेवा केंद्रावरती हे अपलोड करू शकतात. या डॉक्युमेंटला फार दिवस लागत नाही, एक किंवा दोन दिवसामध्ये ते तुम्हाला मिळेल, फार याला कालावधी लागत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड जोडायचं आहे. आधार कार्डच्या दोन्ही ज्या काय बाजू आहेत त्या व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. आधार कार्ड हे ओरिजिनल असलं पाहिजे. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनलच अपलोड करायचे आहेत, हे अतिशय व्यवस्थित लक्षात घ्या. आणि त्यानंतर सर्वांना कंपल्सरी आहे कास्ट सर्टिफिकेट, ज्याला आपण जात प्रमाणपत्र असं म्हणतोय. आणि कास्ट सर्टिफिकेट हे सर्वांनी लावायचंच आहे, ते कंपल्सरी आहे सर्वांना. आणि त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, वैधता म्हणजे ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणणार आहोत. कास्ट व्हॅलिडिटी इतर कुठल्याही कास्टला पाहिजे नाहीये, फक्त आणि फक्त टी आर टी I मध्ये जे प्रवेश घेणार आहेत किंवा जे एस टी कॅटेगरीमध्ये येणारे जे मुलं आहेत त्यांनाच फक्त बंधनकारक आहे, बाकीच्यांना बंधनकारक नाही. बाकीच्यांनी जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी दिली नाही तरी चालेल, हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढावं लागणार आहे, ज्याला तुम्ही इन्कम सर्टिफिकेट म्हणणार आहात. आणि हे उत्पन्नाचं सर्टिफिकेट तीन वर्षाचं घ्यावं लागतं मित्रांनो. तुम्हाला माही सेवा सेवा केंद्रावर जायचं आहे आणि तीन वर्षाचं जे काय उत्पन्न आहे हे उत्पन्न तुम्हाला काढावं लागणार आहे. उत्पन्न सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये एक खूप महत्वाची बाब आहे, ज्याला आपण इन्कम सर्टिफिकेट म्हणतो. हे इन्कम सर्टिफिकेट दोन प्रकारे तुम्हाला मिळू शकतं. एक तर ते एका वर्षाचं असतं, नाहीतर तीन वर्षाचं असतं. आणि आपल्याला इथे कोणत्या वर्षाची गरज आहे? तीन वर्षाच्या सर्टिफिकेटची गरज आहे. आणि ते वर्ष दोन हजार दोन हजार बावीस, लक्षात घ्या, दोन हजार बावीस तेवीस आणि त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस, म्हणजे तुम्हाला मागचं जे काय रेकॉर्ड आहे ते तु-, तुम्हाला द्यावं लागणार आहे. असं तीन वर्षाचं जे काय सर्टिफिकेट आहे इन्कम सर्टिफिकेट, हे इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे, व्यवस्थित लक्षात घ्या. आणि त्यानंतर हे जे इन्कम सर्टिफिकेट आहे हे income certificate non creamy layer हे महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना काढायचं असल्यामुळे या विद्यार्थ्यांना, अ, इन्कम सर्टिफिकेट तीन वर्षाचं जे आहे त्याची आवश्यकता पडणार नाही. परंतु या विद्यार्थ्यांसाठी एका वर्षाचं इनकी-, इन्कम सर्टिफिकेट काढणं हे खूप गरजेचं आहे, इन्कम सर्टिफिकेट, ठीक आहे.
हे आवर्जून लक्षात घ्या. एका वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण आहे, कारण तुम्हाला इथे नॉन क्रिमी लेअर देणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. आणि नॉन क्रिमी लेअर जर तुम्ही महाज्योती या संस्थेच्या माध्यमातून फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल असाल तर आवर्जून तुम्हाला अगोदर काय काढावं लागणार आहे? नॉन क्रिमी लेअर काढणं गरजेचं आहे. त्याला थोडा वेळ लागतो, म्हणून अगोदर त्याला अप्लाय करा. जर अपंग असाल तर तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र द्यायचं आहे, तुम्हाला तिथे काही शीट रिझर्व आहेत तुमच्यासाठी. आणि त्यानंतर अनाथ असाल तर अनाथ प्रमाणपत्र द्यावं लागेल. आणि जर तुमच्या कोणत्याही एखाद्या डॉक्युमेंटवरचं नाव जर चुकीचं असेल, नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला एक गॅझेट तयार करून द्यावं लागणार आहे किंवा ॲफिडेविट तुम्हाला द्यावं लागणार आहे. या गोष्टी खूप कंपल्सरी आहेत, हे देणं गरजेचं आहे. जर नावामध्ये चेंजेस झाले असतील तर अशा पद्धतीने या परीक्षा आहेत. या परीक्षेचे जे काय फॉर्म आहेत ते फॉर्म व्यवस्थित तुम्हाला फिलअप करायचे आहेत. आणि याची जी काय लिंक आहे ती तुम्हाला लिंक बार्टीच्या ॲपवरती किंवा बार्टी या संस्थेच्या टॅबवरती तुम्हाला जायचं आहे. तिथे जाऊन तिथे एक लिंक मिळेल तुम्हाला, सर्व परीक्षांची जी काय लिंक आहे ती लिंक तिथे तुम्हाला दिसेल. तिथूनच तुम्हाला सगळ्या परीक्षांचे फॉर्म व्यवस्थितरित्या भरता येणार आहेत. आवर्जून तुम्ही या संधीचा लाभ घ्या, कारण तुमच्यासाठी ही संधी खूप व्यवस्थित चालून आलेली आहे. या संधीचं तुम्ही सोनं करा. त्यासाठी तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक. आणि या ठिकाणी आपण थांबूयात, पुनश्च एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तत्पूर्वी तुम्हाला ज्या काय अडचणी असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्यावरती व्हिडिओ एक तयार करू. ठीक आहे, धन्यवाद.